नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये परत एक नवीन अपडेट आलेला आहे, तो म्हणजे 20.4. तर ह्या 20.4मध्ये भगिनींनो, तुमचं आता जी आपल्याला माय प्रोफाईल आपल्याला अपडेट करायला जी अडचण येत होती, ती अडचण आता दूर झालेली आहे. त्याच्यातल्या त्रुट्या काढून टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट केलं नसेल तर आधी अपडेट करून घ्या. तर व्हिडिओच्या माध्यमातून आधी सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओ पाहिला पहिला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला आधी अपडेट करा एवढंच सांगेल. आणि त्याच्यानंतर जे बदल झालेत, तीन बदल झाले, त्याच्यातील पहिला बदल जो होता तो मी तुम्हाला सांगितला की आपल्याला माय प्रोफाईल असेल, म्हणजे अंगणवाडी सेविकेची प्रोफाईल असेल किंवा मदतनीची प्रोफाईल असेल, तर ती भरत असताना इरर येत होता किंवा अडचण येत होती, ती अडचण दूर झालेली आहे, पहिला बदल. दुसरा बदल म्हणजे आता आपल्याला आधार कार्ड ज्या पद्धतीने बालकांचे किंवा मातांचे, गरोदर माता, स्तनदा माता होते, यांचे ज्या पद्धतीने आधार कार्ड टाकल्यानंतर ते आधार कार्ड टाकल्यानंतर ते ब्लॉक झाले होते, म्हणजे आपले जे नंबर आहेत फक्त शेवटचे चार नंबर आपल्याला हे चार नंबर दिसणार आणि त्यांचे ज्या पद्धतीने आकडे दिसत नाहीत पूर्ण आधार कार्डाचे, त्या पद्धतीने ते त्याला आपण मास्क म्हणतो, ते मास्क झालेले आहेत. याचा अर्थ आता आपले पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधील भरलेली प्रोफाईल ही सुरक्षित झालेली आहे, पूर्ण आधार क्रमांक आपला दिसत नाही. हा एक बदल झालेला आहे. त्याच्यानंतरचा दुसरा बदल आहे तो देखील मी तुम्हाला दाखवते. तो दुसरा बदल असा झालेला आहे की 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील जे मॉड्यूल आहे, तर ह्या मॉड्यूलमध्ये आपल्याला बालकांना आपण जो THR देतो ताईंनो, तर त्या THR देत असताना बघा, आपल्याला THR द्यायचं तर आपल्याला बालकाच्या तीन डॉटवर जायचं आहे. जे 6 महिने तर 3 वर्षाच्या लाभार्थ्यांच्या मॉड्यूलमध्ये हा बदल झालेला आहे, तर आपल्याला तीन डॉटवर जायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला वाढ आणि पौष्टिक तपशील जोडा याच्यावर जायचं आहे. जेव्हा जसं आपण आधी THR नोंदवत होतो अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर हे 2 नंबरचं जे ऑप्शन आहे पौष्टिक व्यवधान, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं फक्त हा बदल झालेला, "Is the child on complementary feeding?" बघा, हे याच्यावर आपल्याला फक्त होय करायचं आहे. एवढाच बदल झालेला आहे आणि फॉर्म प्रस्तुत करून घ्यायचे. हे एकदाच करावं लागणार आहे. त्याच्यामुळे हे आपल्याला 6 महिने तर 3 वर्षाच्या लाभार्थ्याचं करून घ्यायचं आहे. तर असे बदल झालेले आहेत. तर भगिनींनो, सर्वप्रथम बऱ्याचशा भगिनींना प्रोफाईल अपडेट करण्यासाठी खूप साऱ्या अडचणी येत होत्या. त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर 20.4 हा अपडेट करून घ्या, जेणेकरून तुमचं जे थांबलेलं काम आहे, अंगणवाडी ओपन न होणे, प्रोफाईल गोल गोल फिरणे, तर ह्या अडचणी सगळ्या दूर झालेल्या आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही अपडेट करा, जेणेकरून तुम्हाला प्रोफाईल अपडेट करायला अडचण येणार नाही. आणि त्यासोबत हे जे दोन बदल झालेले आहेत ते देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओनंतर काय सजेशन द्यायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.